ती ऊर्जा म्हणजे माझ्या बरोबरचे माझे साथीदार आहेत आणि ते म्हणजे माझ्या हाकेला धावून येतात.
इथं जे चंदन लावतात त्याचा वास 8-9 किलोमीटर खाली मढीपर्यंत वास.
अत्यंत उत्साहामध्ये आज आशाताई मनोज पिपाडा यांचा वाढदिवस वृक्षारोपण करून या ठिकाणी मच्छिंद्रनाथ गडावर आम्ही साजरा केला.
राहता शहरामधून या ठिकाणी अनेक महिला आलेल्या आहेत. 3 लक्झरी भरून गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. या ठिकाणी एक वाढदिवस देखील साजरा करण्यात आलेला आहे. गाडीकर सर, नेमका काय आजचा उपक्रम होता?
आज अत्यंत उत्साहामध्ये साईयोग फाउंडेशनचे सर्व सदस्य, त्याचप्रमाणे गोटू बोरकर मित्रमंडळ आणि मनोज भाऊ पिपाडा यांच्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही मच्छिंद्रनाथ गडावर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी भंडाऱ्याचा अत्यंत प्रसन्न कार्यक्रम झाल्यानंतर, भंडाऱ्याचा आस्वाद घेतल्यानंतर आज आशाताई मनोज पिपाडा यांचा वाढदिवस या मच्छिंद्रनाथाच्या गडावर अत्यंत पवित्र ठिकाणी या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत. तसं साईयोग फाउंडेशन जे बर्थडे वाढदिवस साजरा करतात ते वृक्षारोपणाने साजरा करत असतात आणि एक राहता आणि राहता परिसरामध्ये एक सामाजिक चळवळ राहता परिसरामध्ये साईयोग फाउंडेशनने निर्माण केलेली आहे. त्यामध्ये योग शिबिराचं आयोजन करणं असेल, वृक्षारोपण असेल, आरोग्य शिबिर असेल, हे सर्व उपक्रम या ठिकाणी साईयोग फाउंडेशन राबवत असतं आणि त्याचे सर्वे सर्व आमच्या ग्रुपचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर पानगावणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. त्याचप्रमाणे राहता तालुक्याचं भूषण सन्माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचंही मोलाचं सहकार्य आम्हाला या ठिकाणी मिळत असतं आणि अत्यंत उत्साहामध्ये आज आशाताई मनोज पिपाडा यांचा वाढदिवस वृक्षारोपण करून या ठिकाणी मच्छिंद्रनाथ गडावर आम्ही साजरा केलेला आहोत आणि याही पुढे असे वृक्षारोपणानेच आम्ही वाढदिवस साजरे करू, एवढ्याच या निमित्ताने मी बोलतो आणि थांबतो.
डॉक्टर, नेमकं गडावरतीच वाढदिवस साजरा करण्याचं रिझन काय आज?
ते म्हणजे आता एक दुग्ध शर्करा योग म्हणायला लागेल, कारण गोटू शेठ आणि मनोज गोपीपाडा यांच्या मित्रमंडळी आज त्यांची ते पंगत होते आणि योग भाभींचा वाढदिवस पण होता, तर ते एक दुग्ध शर्करा योग म्हणा असेल किंवा आम्हाला ते संधी मिळाली आणि त्याचा आम्ही तो फायदा घेतला.
अच्छा. राहता शहरात अनेक सामाजिक कामे केले. राहता नगरपालिकेचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून तुमची नियुक्ती आहे. इथून पुढे भविष्यात कशी वाटचाल राहील? आता हे एक पर्यटन पण झालं आज, धार्मिक पर्यटन.
निश्चितच हे धार्मिक पर्यटन झालं म्हणजे आम्ही आमच्या जे काही मेंबर आहेत त्यांचे वाढदिवस असेल किंवा जयंती असेल, आपण सामाजिक उपक्रम म्हणजे स्वच्छता अभियान असेल किंवा वृक्षारोपण करून आपण साजरा करतो. वृक्षारोपण करून साजरा करण्याचा हेतू एकच आहे की त्या निमित्ताने आपली आठवण कायम होते आणि दुसरं की निसर्गाचं पर्यावरणाची जी हानी आहे ती आपण एक खारीचा वाटा आपण उचलतोय, कमी करण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. आणि इथून पुढेही आता लोक याचं जागृत झालेले आहेत पर्यावरणासंदर्भात आणि आम्हाला देखील लोकांचं खूप सहकार्य मिळत आहे, नगरपालिकेचं सहकार्य मिळत आहे, पत्रकार लोकांचे एक आम्हाला शाबासकी थाप मिळत असते. त्यामुळे निश्चितच काम आमचं हे अजून जोमाने चालणार आहे.
नेमकी कोणत्या प्रकारची शक्ती तुमच्या मागे ही काम करते, एवढी ऊर्जा तुम्हाला मिळते? राहत्यात सुद्धा नेहमी तुम्ही चर्चेचा विषय असतो.
नाही, ही ऊर्जा म्हणजे माझ्या बरोबर जे माझे साथीदार आहेत आणि ते म्हणजे माझ्या हाकेला धावून येतात ते. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे पत्रकार बंधू, की प्रत्येक गोष्ट ते शब्बासकी थाप जे मारतात ते निश्चित त्याने आम्हाला भरपूर ऊर्जा मिळते.
सध्या किती सदस्य आहेत ग्रुपमध्ये आणि आज किती लोक, किती महिला, किती भाविक तुमच्या बरोबर या दर्शनवारीसाठी या ठिकाणी आले होते?
आज अंदाजे एक 80 एक पुरुष आलेले आहेत आणि 70 एक महिला आलेले आहेत.
अच्छा, म्हणजे one day trip होत.
हा, आणि एक वन डे ट्रिप होती आमची ती. आणि वन डे ट्रिप म्हणजे ते योग होतं तुम्हाला की आमचं ते भाभींचा वाढदिवस आला काय आणि हे झालं, हे मच्छिंद्रनाथाचीच कृपा म्हणावं लागेल.
नाथ भक्त गोटूभाऊ बोरकर यांच्या नियोजनामध्ये राहता येथून 100 ते 125 भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी व महाप्रसादासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले होते. त्याचप्रमाणे काल आमच्या साईयोग फाउंडेशनच्या सदस्य आशा भाभी पिपाडा, आशा भाभी मनोज पिपाडा यांचा वाढदिवस होता. त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज या ठिकाणी नाथबाबांच्या ठिकाणी वृक्षारोपण करून त्यांना वाढदिवसाच्या वृक्षरूपी आशीर्वाद व शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व ग्रामस्थ, विशेष करून या कार्यक्रमासाठी विशेष हजेरी लावणारे प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड साहेब, ग्रँडफादर यांचं सर्वांनी जोरदार टाळ्यावर स्वागत करा. एवढ्या त्यांचं देखील विशेष आभार मानतो. दत्तू भाऊ आसन आमचे साखरे सर्व उपस्थित राहिले, सर्वांचा धन्यवाद करतो. व आम्हाला या ठिकाणी गोटू भाऊमुळे आज या ठिकाणी महाप्रसादाचा योग आला आणि भाभीमुळे वृक्षारोपणाचा योग आला, त्याबद्दल मनोज शेट्टी देखील धन्यवाद करतो. असेच उपक्रम आपण वेळोवेळी राबवावे, कारण जयंत वगैरे आपण काढतो पण मात्र बाकीचा जे अनावश्यक खर्च आहे, असं जर अन्नदान केलं एक वेगळा समाजाला मेसेज जातो. मागच्या सुद्धा गायकवाड साहेबांनी तुमची बातमी केली, ती सुद्धा मी बघितली होती. अतिशय आगळा वेगळा उपक्रम हा आपल्या संघटनेचा आहे. मी खरोखर आपलं सर्वांचं राहता शहराच्या वतीने कौतुक करतो. असे उपक्रम राबवले गेले पाहिजे. जवळजवळ 1000 ते 800 भाविकांनी त्या ठिकाणी महाप्रसाद घेतलेला आहे.
सुंदर, छान.
खरोखर चांगलं नियोजन केलं. मी झाड हे हयात जोपर्यंत राहणार आहे तोपर्यंत महाप्रसाद आणि वाढदिवस सारखाच साजरा करा एवढीच एक विनंती करतो आणि सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या ठिकाणी भाविकही आहेत, पर्यटकही आहेत आणि संपूर्ण राहतेकरांनी मोठ्या उत्साहात आजचा हा वाढदिवस, वृक्षारोपण आणि देवदर्शनाचा आनंद लुटलेला आहे. दत्ता सागरेसह प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, गॉडफादर मीडिया, मढी.